नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये सेमीफायनलसाठी पात्र जी बैल आहेत ती पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा गटपास झालेला आहे. कितव्या गटात पळाला दादा? नवव्या गटात. आज जोडीदार कोण येत आहे? पक्षा. बारामतीकरांचा पक्षा त्या जोडीदार आहे. सुंदर असा आपल्याला फायनल पाहायला मिळणार आहे मित्रांनो. चला तर बघूया कोण कोण झालंय सेमीफायनलसाठी पात्र. सिकंदर सुद्धा आता गटपास झालेला आहे, सेमीसाठी पात्र झालेला आहे. गट क्रमांक बत्तीसमध्ये पळाला, त्याच्या जोडीला सुंदर पळाला होता. मित्रा, नाव काय तुझं?
कुणाल कंस.
गाव कुठलं?
शेनोली.
शेनवडे. आणि आज कोणती बैल आहे?
शेनोली शेनोली.
शेनोली. आज कुठली बैल आणली होती?
माय बँड रुबाब.
मैबे आणि रुबाब घरचीच आहेत काय? हा रुबाबने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. आदत हा तेहतीसाव्यात पळा पळाला गट क्रमांक. बरं बरं, काय आता सेमीफायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला. हां, चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लाखो दिलों की धन धडकन काळी सुंदर शेट पण गटपास झालेला आहे. आणि बघा कसा बसलाय बॉस निवांत, आणि तिकडं तात्या पण बसलेत निवांत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज. दादा का तात्या नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, हे मैदान तुम्हाला लकी आहे?
हा, बघू आता संध्याकाळपर्यंत वाट.
निश्चितच संध्याकाळी आम्ही मुलाखत घ्यायला येऊ फायनल झाल्यावर.
शंभर टक्के देणार मला.
धन्यवाद. मित्रांनो, बाब्या बघा खरसुंडीचा. कुणाबरोबर पळाला दादा हा आज?
बुलढाणा लक्ष.
लक्षबरोबर पळाला. बरं, किती वेळ गटात पळाला?
पस्तीस मध्ये.
पस्तीसमध्ये. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा वाडळे. नमस्ते आप्पा, काय म्हणताय, कसं आहे मैदान?
चांगलं आहे मैदान.
चांगलं आहे. आज कुणा घेऊन आला होता?
चंद्रला.
मित्रांनो, चंद्र आलाय बघा आज. आणि कुणाबरोबर पळाला तो? अं, कोण होता त्या जोडीदार?
बादल बादल.
बादल होता. मित्रांनो, कितव्या गटात पळाली गाडी?
सातव्या.
सातव्या. चला, तुम्हाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you.
Wategaon अंबरनाथचा बादल आहे, आत्ताच गटपास होणार. कितव्यात पळाला दादा?
सातव्या गटात.
सातव्यात. कुणाबरोबर होता आज?
तो चंदर वडकीचा.
वडकीच्या चंद्रबरोबर पळाला. बरं बरं, अजून दुसरी कुठली बैल आणली होती?
पहिलवान आणला.
अं, गटपास कुठली कुठली झाली?
बादलच तेवढा झाला.
बादलच झालाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, कुरळेकरांचा राजा आहे. कितव्यात पळाला दादा हा?
एकोणीस मध्ये.
एकोणीसमध्ये. कोण आहे पैरेकरी आज?
सुंदर हे या सोन्या या पोतलेकरांचा सोन्या.
सोन्या. पोतलेकरांचा सोन्या गट क्रमांक एकोणीसमध्ये पळाला. बरं चला,
तांब्यात तांब्यात गेल्या वर्षी ती हीच गाडी राहिली होती.
हीच गाडी राहिली होती, आता पण हीच.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनलसाठी. मित्रांनो, हा गजा आहे. गट क्रमांक किती? दहामध्ये पळाला ना? गट क्रमांक कितीमध्ये पळाला दादा?
दहामध्ये.
बरं बरं, गजाबरोबर कोण होतं जोडीदार?
हे लक्की.
लकी कुठला?
आपलं
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा लकी बघा, त्याच्याबरोबर पळाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल आहे, गट क्रमांक पंधरामध्ये पळाला. अं, त्या जोडीदार होता अं, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका बिंदोडचा बादशाह मथुर होता. दादा, काय सांगाल, कसं आहे मैदान पळायला?
चांगले आहे पळायला.
चांगलं आहे. आज कशी काय जोडी पळाली?
पळायला चांगली पळायला.
चांगली. चला, तुम्हाला शुभेच्छा सेमी फायनलसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, हा ओंकार आहे, सतराव्या गटामध्ये गटपास झालेला आहे. कोण होता त्या पैरेकरी आज?
द्वारलीचा हरण्या.
द्वारलीच्या हरण्याबरोबर पळाला. ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही? ओंकार. गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरचा ओंकार आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल रुपनवर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, पाखरे आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आबा शेवाळे यांचा पाखरेसुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. गट क्रमांक चौदामध्ये पळाला. कोण होतं दादा आज पाखऱ्याच्या जोडीला?
पाखरेन पिस्टन पळाला.
पिस्टन आपला बावीस अकरा. मग सुंदर असा पायरा करण्यात आलाय.
बावीस अकरा.
दोघं बी भाऊ दिसले असतील पळताना सारखेच.
हो, चांगली पाहिली गाडी.
हा, चांगली गाडी पळाली. मैदान कसं आहे पळायला?
चांगला आहे, चांगला आहे, एक नंबर नियोजन आहे.
बरं चाल बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. ए, आज कोणती बैल आणली होती?
नमस्कार.
अ, सुंदर आणि सुलतान.
गाव सांगा की प्रेक्षकांना तुम्हाला.
अ, तांबव्याचा सुलतान आणि तांब्याचा सुंदर.
बरं बरं, आज कुठली गटपास झाली?
दोन्ही पण पास झाली.
दोन्ही पण.
हो, सुंदरला सोन्या होता.
सुंदरला कोण होतं पैरेगिरी? आणि सुलतानला वस्ताद होता.
सो वस्ताद होता.
म्हणजे दोन ग दोन गाड्या फायनल राहिल्या, सेमी फायनलसाठी पात्र.
दोन्ही पण दोन सेमी फायनल राहिले.
बरं बरं, आणि कितव्या गटात कुठली गाडी पळाली?
अ, सुंदरची पळाली तेविसाव्यात आणि सुलतानची पळाली सव्वीसाव्यात.
बरं. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो मित्रांनो, हा सोन्या गट क्रमांक किती वेळात पळाला? चव्वेचाळीसमध्ये. सोन्या कुठला आहे दादा गावातून? विसापूरचा. आणि त्या जोडीला कोण पळालं?
सागर.
सागर पळाला. मित्रांनो, हा सागर आहे, घरचाच साज आहे का दादा? बरं, आता हे प शा भागातलं मी पहिल्यांदाच गुला पहिल्यांदाच सेमी फायनलसाठी राहिलं ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. प्रेक्षकांना नाव सांगे तुमचं एकदा.
मारुती सदाशिव वायदंडे.
बरं, धन्यवाद.